बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण राज्यात चांगलेच तापले आहे. या खंडणी हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य मास्टरमाइंड असल्याचे बोलले जात असून वाल्मिक कराड हा dhananjay munde यांचा निकटवर्तीय आहे. वाल्मिक कराड याच्यासह अन्य आरोपीला देखील अटक करण्यात आली आहे. या हत्या प्रकरणाचा तपास एस I T मार्फत सुरू आहे. dhananjay munde यांचा वाल्मिक कराड हा निकटवर्तीय असल्याचे समोर आल्यापासून राज्यातील विविध नेत्यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली. पण त्यावेळी dhananjay munde यांचा राजीनामा घेतला नव्हता. पण santosh deshmukh हत्या प्रकरणाचे विचित्र फोटो समोर आल्यानंतर आता dhananjay munde यांनी राजीनामा दिला आहे. dhananjay munde यांचा राजीनामा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक संदेश आहे की Maharashtra गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या राजकारण्यांना खपवून घेतले जाणार नाही. हा भाजपचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा इशारा असल्याचे दिसत आहे. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. काँग्रेसच्या काळात गुन्हेगारांना राजकीय संरक्षणामुळे वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगारी व्यक्तींना आश्रय दिला जायचा. राज्यभरातील राजकीय गुन्हेगारी गटांवर मोठ्या प्रमाणात कारवाईची सुरुवात झाली आहे, हे या प्रकरणातून दिसून येते. भाजपच्या भूमिकेमुळे एका मोठ्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. यावरून सिद्ध झाले की कोणीही कायद्यापेक्षा मोठा नाही. अधिवेशनाच्या पहिल्याच सायंकाळी सोशल मीडियावर santosh deshmukh हत्या प्रकरणाचे फोटो व्हायरल झाले. फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून dhananjay munde, वाल्मिक कराड आणि अन्य आरोपींविरोधात रोष व्यक्त करण्यात आला. त्याच दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि dhananjay mundeंची बैठक झाल्याची माहिती समोर आली. तसेच त्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी dhananjay mundeंना राजीनामा द्यायला लावला असल्याची माहिती प्रसार माध्यमात आली. तर दुसऱ्या दिवशी dhananjay munde यांचे पीए मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा घेऊन गेल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तो स्वीकारला. पण dhananjay munde यांचा आजवरचा राजकीय प्रवास कसा होता त्यावर एकदा नजर टाकूयात. वैयक्तिक जीवन आणि शिक्षण. dhananjay munde यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर ला नाथरा परळी वैजनाथ बीड येथे झाला. मुंडे यांचे प्राथमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल परळी वैजनाथ येथे झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण सिम्बॉयसिस कॉलेज पुणे येथून झाले आहे. त्यांनी बॅचलर ऑफ सोशल लॉ मधून आपली पदवी संपादन केली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीपासून ते राजकारणात सक्रिय झाले. सुरुवातीला ते भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे विद्यार्थी आघाडीचे प्रमुख होत. त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस आणि प्रदेशाध्यक्ष या पदांवर अनेक वर्ष त्यांनी काम केले आहे. दोन हजार बारा मध्ये dhananjay munde यांनी भाजपच्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला.
वडील पंडितराव मुंडे यांच्यासह त्यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत बहीण पंकजा मुंडे यांना परळीत आव्हान दिलं, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ते Maharashtra विधान परिषदेचे बावीस डिसेंबर दोन हजार चौदा ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या काळात विरोधी पक्षनेते राहिले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पंकजा मुंडे यांना परळीतून पराभूत केलं आणि पहिला विजय मिळवला आणि त्या काळात ते कॅबिनेट मंत्री झाले. तर नऊ जानेवारी दोन हजार वीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस दरम्यान dhananjay munde बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले. तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीस या काळात सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचे मंत्री राहिले. दोन जुलै दोन हजार तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळात राज्याचे कृषी मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी पाहिली. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा प्रचंड मतांनी विजयी झाले आणि पुन्हा कॅबिनेट मंत्री झाले. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ते अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाचे मंत्री राहिले. चार मार्च दोन हजार पंचवीस मंत्रिपदावरून त्यांचा पायउतारा झाला. दरम्यान dhananjay munde अनेकदा वैयक्तिक वादातही सापडले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये एका तरुणीने त्यांच्या विरोधात बलात्काराची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर ही तक्रार मागे घेण्यात आली. dhananjay munde यांच्यावर त्यांची दुसरी पत्नी करुणा मुंडे यांनीही अनेक आरोप केले आहेत. त्यामुळे आता झालेल्या राजीनाम्यानंतर येणाऱ्या काळात dhananjay munde काय भूमिका घेतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.